उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर. सकाळी 11 वाजता मुरगुड बँकेचे उद्घाटन. मुधाळमध्ये माजी आमदार के. पी. पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेशानंतर जाहीर सभा घेणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर. सकाळी 11 वाजता देवेंद्र फडणवीस इचलकरंजीमध्ये विकास कामांचा शुभारंभ करतील. त्यानंतर भाजपचा मेळावा होईल. येवला तालुक्यामध्ये मोठी राजकीय उलथापालथ. माजी आमदार नरेंद्र दराडेंचा ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांसोबत आज प्रवेश करणार. मान्सूनपूर्व कामांवरून शिंदेंच्या शिवसेनेमधील माजी नगरसेवकांनी शिंदेंकडे बोलून दाखवली नाराजी. सोमवार किंवा मंगळवारी मान्सूनपूर्व बैठक घेण्याचे शिंदेंकडून नगरसेवकांना आश्वासन. मान्सून तोंडावर आलेला असताना नालेसफाई केवळ 65%, तरीसुद्धा महापालिका आयुक्त परदेशामध्ये दौरे करण्यात व्यस्त. पालकमंत्री शेलार यांचा महापालिकेवर हल्लाबोल. मशिदीमधील लाऊडस्पीकरसाठी मार्गदर्शक तत्व निश्चित करा, समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांची मुख्यमंत्र्यांना विनंती. मंत्री पंकजा मुंडे यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांच्या विरोधात शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. मतीन मनिवार यानं व्हॉट्सअपवर केला होता आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट. नांदेडमधून भाजपच्या निष्ठावंत लोकांना संधी मिळाली पाहिजे. प्रवीण साले आणि चैतन्य देशमुख यांना विधान परिषदेमध्ये संधी देण्यात यावी, गुणरत्न सदावर्ते यांची मागणी. शिक्षण संचालनालयाकडून 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे नवीन वेळापत्रक जाहीर. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या गोंधळामुळे विद्यार्थ्यांमध्ये संताप. 26 मे पासून 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची पहिली फेरी सुरू होणार. वाढवण प्रकल्पामधील सगळ्या प्रकरणामध्ये कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा इशारा. आदिवासी आणि मच्छीमारांच्या जमिनी भूमाफिया आणि दलाल यांच्याकडून हजारो एकर जमिनीची कवडीमोल दरानं होतीये खरेदी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.